नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Sambhaji Gajwe multiuses channel. नवनवीन व लेटेस्ट न्यूज बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्याची सेवा मी करतोय. तर आत्तापर्यंतचे जे व्हिडिओ आहेत यामध्ये अशाच पद्धतीने आपण नवनवीन जे लेटेस्टची माहिती आहे ते आपण घेतलेली आहोत आणि अशी मी सेवा आपल्यापर्यंत पुरवलेली आहे. तसेच आता पण मी नवनवीन व आत्ता ताजी ताजी खबर आपल्यापर्यंत पोहोचण्याची सेवा मी करत आहे. तर मित्रांनो, कालच्याच झालेल्या नुकत्याच संभाषणामध्ये, या संभाषण म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानी जे अकॅडमी प्रत्यक्ष विद्यार्थ्याची अकॅडमीचे सर्व विद्यार्थी तिथे जाऊन प्रत्यक्षात भेट घेतलेली आहेत, तर त्याचा वृत्तांत मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते आहेत की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची आज मुंबई येथील त्यांच्या निवासस्थानी RFL अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी भेट घेतली आणि या विद्यार्थ्यांनी पालक आणि विद्यार्थ्यांना रोबोटिक्स आणि AI संबंधी मार्गदर्शन करणारा रेझिंग फ्युचर इनोव्हेटर्स प्रकल्प तयार केला आहे. म्हणजे कोणता? Raising future innovators प्रकल्प तयार केलेला आहे. आणि हा प्रकल्प तयार करताना त्याचा डेमो कसा म्हणजे तिथं प्रकाशित केलेले आहे आणि त्यांच्यासमोर प्रत्यक्षात त्यांनी करून दाखवलेले आहे. तर या प्रकल्पाचा डेमो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासमोर सर्व विद्यार्थ्यांनी सादर केलेला आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या विद्यार्थ्याचे मनापासून कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी अजून <clears throat> असे नवनवीन जी बातमी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याची मी माझ्या पद्धतीने सेवा करीत आहे. तरी मित्रांनो, नवनवीन ही जी बातमी आहे ती बातमी पाहण्यास आपण म्हणजे दररोज पाहत आहात, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि परत एक बार सांगतो की माझं नाव आहे Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multivillages channel.